दिवाळी सणाला माहेरला गेलेली सून माहेरवरून सासरी आली. सासरी आली, बॅग हातातून खाली ठेवती का नाही तोपर्यंत तर सासूने विचारलं की म्हणे तुझ्या आईबापानं तुला काय साडी फिडी नेसवली का नाही? सून म्हणली नेसवली की आत्याबाई. बघू कसली आहे. बिचारीनं बॅगमधून साडी काढली, सासूच्या हातात ठेवली. सासूबाईनं साडी बघितली उकलून, कपाळावर आट्यापिट्या पाडल्या आणि सुनाला म्हणती कशी, आमच्या जमान्यात ही पत्र्याला सुद्धा साडी केली नसती, म्हणजे भिंतीला द्यायला पत्रा, काय साडी तरी नेसवली. जर त्यांना भारी घेता येत नव्हतं तर त्यांनी करायचंच नव्हतं, सार सारायला फक्त केलं. आणि माझी एवढी मी म्हातारी झाले तरी माझे अनेक भाऊबंद आहेत तर कधी दोन हजाराच्या खालची साडी घेत नाहीत बाया, आणि आणून आणून पटकर घेऊन आली दोन चारशेचं. अहो सासूबाई, तुमचा बाप अंबानीची अवलाद आहे, टाटा बिर्लाची अवलाद आहे आणि कुणाकुणाची तुमचा बाप अवलाद आहे. मग तुमच्या बापानं पैशाचे बंडल तुमच्या घरात का नाही पाठवले? म्हणजे कमीत कमी तुम्हाला सुनापाशी भीक मागायची पाळी आली नसती सुनाच्या आईबापाकडं. कारण तुम्ही जर एवढे श्रीमंत होता तुमचा बाप, तर तुमचे कपाट पैशानं भरायचे होते. साडीत आता तुमच्या बापानं दोन हजाराची बी घेतली तर ती चिरगुटन चिंदीच आहे, आणि सुनाच्या बापानं पाचशेची बी घेतली तरी ती बी चिरगुटन चिंदीच आहे. मग तुमच्या बापानं साडी घेण्यापेक्षा पैशाचे बंडल द्यायला पाहिजे होते. म्हणजे कसं तुम्ही तुमच्या सुनाला भीक तरी मागितली नसती की तुझ्या बापानं ही केलं नाही, तुझ्या बापानं ती दिलं नाही, तुझ्या बापानं हलकीच साडी दिली. तुम्हाला माहिती आहे का, ती पाचशेची साडी आपल्या लिकीला घेण्यासाठी तिचा बाप दोन दिवस रोजानं गेला असेल. आणि तेव्हा त्यानं लिकीला पाचशेची साडी घेतली. अहो गरिबी वाईट असती, तुमची असं लकुपती, पण मला सांगा त्या पुरीचा बाप गरीब का तुम्ही भिकारी गरीब? त्या पुरीच्या बापानं कधी तुमच्याकडं मागितलं का की बाळा तुझ्या सासरहून तुम्हाला काय आणलंस म्हणून? कधीच नाही ना. पण तुम्ही मात्र ती तिच्या माहेरी गेली की आल्या आल्या तर विचारताय, तुझ्या आईनं साडीच घेतली का, तुझ्या बापानं हीच दिलं का? तुम्हाला हुंडा देण्यासाठी त्या बिचारीनं सगळं शेतपोत इकलेलं असतं ना. आणि जर तुम्हाला एवढंच भारी साडी, पैसा, हुंडा, सोनं नाणं पाहिजेच होतं तर एखाद्या करोडपतीच्या पुरीशी तुमचं लग्न कराय पोराचं लग्न करायचं होतं ना. पण ती तुम्हाला कोण विचारणार आहे? तुम्ही फक्त स्वतःचा मोठेपणा दाखवताय आणि गोरगरिबावर अन्याय करणारे अवलादी तुम्ही.
कारण तुमची जर एवढी अवकात असती तर एखाद्या करोडपतीच्याच पुरीला तुम्ही सून म्हणून आणलं असतं. पण तुम्ही आणताय आणि करोडपतीच्या पुरीला सून म्हणून आणलं असतं ना, तर तुमच्या पाठीमागं लाता देऊन तुम्हाला मोकळं केलं असतं. कारण श्रीमंत लोक कसे असतात ना ते आम्हाला पण माहिती आहे. लिकीला करणी धरणी गोरगरीबच करू शकतात, तिचा मान पान हे गोरगरीबच करू शकतात. स्वतःचा जीव घाण ठेवतात, पण आपल्या पुरीसाठी ना ती सगळं काही करतात, सगळे प्रयत्न करतात. आणि तरीसुद्धा तुमच्यासारख्या नालायक लोकांचे पोटं भरत नाहीत. आणि माझा हा जो व्हिडिओ आहे ती दिवाळ सणाला गेलेल्या जी पुरी असतात आणि त्या पुरी सासरी आल्यानंतर ज्या त्यांच्या सासा किंवा त्यांच्या घरचे हलकीच साडी घेतली असंच त्याच्यावरून बोलतात ना, त्यांना सगळ्यासाठीच आहे. तुम्हाला राग आला तरी चालन बरं का, कमेंटमध्ये येऊन तुम्ही भुकलेत तरी चालन, काय फरक नाही पडत. आणि लय जणाला झोंबलंही.